शहादा नगरपालिकेचे उपनगराध्यक्षपदी माधवीताई पाटील यांची बिनविरोध निवड. सविस्तर बातमी जाणून घेऊया. सुरुवातीला भाजपच्या कार्यकर्त्यांनी खरेदी विक्री संघ कार्यालयापासून नगरपालिकेच्या कार्यालयापर्यंत वाजत गाजत भव्य मिरवणूक काढली. नगरपालिका गाठली. या मिरवणुकीत आमदार राजेश पाडवी, परिसराचे नेते दीपकभाई पाटील, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील, माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती जयश्रीबेन पाटील, त्याचबरोबर घनश्याम चौधरी, डॉक्टर कांतीलाल टाटिया यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नगरपालिका सभागृहात पीठासन अधिकारी तथा नगराध्यक्ष अभिजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा घेत या प्रक्रियेअंती उपनगराध्यक्षपदी सौ माधवीबेन मकरंद पाटील यांची निवड जाहीर करण्यात आली. तसेच स्वीकृत सदस्य पदासाठी भाजपकडून कल्पेश रमणलाल पटेल आणि यशवंत विजय पाटील यांची, तर जनता विकास आघाडीकडून शिंदे शिवने शिवसेनेचे शहर प्रमुख जितेंद्र भीमराव जमदाडे यांची निवड करण्यात आली. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मुख्य अधिकारी साजिद पिंजारी यांनी नर नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष माधवी पाटील यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. पदभार स्वीकारल्यानंतर उपनगराध्यक्ष माधवीबेन पाटील आणि भाजपचे निर निर्वाचित सदस्यांचे व असंख्य कार्यकर्त्यांनी डोक्यावर भगवे फेटे परिधान परिधान केले.